असे पण असेल की कुठेही गाडी पार्क करता, कुठेही कचरा फेकता, कुठेही उभे राहता.
हम्म, हम्म. हां. हम्म.
आपण ते सेम माणूस लंडनमध्ये गेला किंवा न्यूयॉर्कमध्ये गेला तर काय करणार ते?
शिस्तीत राहतात.
हा, ते आपल्यावर आहेत ना, ते आपण स्वतः करता, मी पण आहे त्यामध्ये.
हां.
तर आपला जे काही लोकांच्या या प्रती हा मुंबईच्या प्रती प्रेम जागत नाही. मुंबई आमची मुंबई आहे, आमच्या सर्वांना एकत्र होऊन मुंबई इम्प्रूव्ह केली पाहिजे, तोपर्यंत होणार नाही.
हम्म. पण तिकडे फाईन जास्त आहे, त्याच्यामुळे कदाचित लोक शिस्त.
फाईनची फाईन तर आपल्याकडे पण जास्त आहे, पण मनस्थितीचा जास्त विषय.
हां. हम्म, हम्म. निश्चितच सर, अ, नुकतीच एक बैठक सुद्धा झाली आहे. आता अ, गणेशोत्सव येतोय, अ, त्यामुळे रस्त्यांवर जे खड्डे आहेत किंवा पावसामुळे जिथं खड्डे झालेले आहेत त्या पार्श्वभूमीवर सुद्धा एक बैठक झाली, आढावाही घेण्यात आलाय. तर त्याची स्थिती कुठ अ, कुठपर्यंत आलेली आहे, ते काम कुठपर्यंत आलंय आणि अ, सध्याची स्थिती काय आहे, खड्डे बुजवले गेलेत?
असं मुंबईमध्ये फार समस्या आहेत, त्यामध्ये खड्डा पण एक समस्या आहे.
हम्म. हा.
पण ते आपली रॅप गायिका होती ना, काय मल्लिका, काय नाव होतं त्यांच्या, काय नाव होतं, Malishka, त्यांच्या मुले खड्डा पॉप्युलर झाला आहे.
अ, malishka. हा.
ते काय मीटिंग झाली तर खड्डावर चर्चा असती.
हम्म.
खड्डा आहे असं मी नकारतो नाही, पण ते हा इतकी मोठी मुंबई आहे की हा मुंबईमध्ये कुठेही आपण गेले, हॉस्पिटलमध्ये गेले, कॉलेज स्कूलमध्ये गेले, रेल्वे स्टेशनवर गेले, तो काय काय असे जे त्यामध्ये इम्प्रुव्हमेंट पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तो खड्डा पण एक समस्या आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता पंधरा दिवसापासून महानगरपालिकाने युद्ध पातळीवर काम सुरू केलं आहे.
हम्म, हम्म.
आज तीन वाजता माननीय मुख्यमंत्रीची बैठक आहे, अढाई वाजता आहे.
हम्म, हम्म.
तो ते त्यामध्ये ते विशेष हा वरील आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघे राहणार आहे की मुंबईचे खड्डे कसा बुजाय.
हम्म, हम्म.